आहे आणि आजचीही आमची मागणी एकच आहे. उलट जरांगेंच्या सहा आंदोलनामधल्या सहा मागण्या माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहेत.
शरद पवार आहेत असा आपला थेट आरोप आहे का? आपण जसं म्हणालात की जरांगेच्या बापाला जाऊन सांगावं किंवा त्यांनी समोर यावं.
हे बघा, आमचा आमच्यावर किती जणांचे आरोप आहेत, आमच्यावर किती जणांचे आरोप आहेत. आम्हाला म्हणतात भुजबळांचे समर्थक आहेत, आम्हाला म्हणतात देवेंद्र फडणवीसांचे समर्थक आहेत, आम्हाला म्हणतात विजयराव वडेट्टीवारांचे समर्थक आहेत. आम्ही छाती ठोकून सांगतो या महाराष्ट्राला, होय आम्ही आहोत समर्थक, पण पण तुम्ही सांगा तुम्ही कुणाचे समर्थक आहात, सांगा. आम्ही पाप करतोय का? तुम्ही कुणाचे समर्थक आहात हे एकदा पुढे येऊन सांगा, महाराष्ट्राला सांगा. आणि एक सांगतो, अरे त्या पुण्याच्या सेनापती बापट रोडवरती सारथीची बिल्डिंग तयार होते, पण ओबीसीच्या महाज्योतीला एक साधी ऑफिसला कार्यालय सुद्धा मिळत नाही. हा सामाजिक न्याय आहे महाराष्ट्रामध्ये. देवेंद्र फडणवीसांना सांगणं, फडणवीस साहेब तुम्ही सांगितलं की मराठा बांधवांना आम्ही एक लाख उद्योग दिले, ज्यांना कर्ज दिले, ज्यांना अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून कर्ज दिलं आणि ज्यांनी कर्ज घेतलं त्यांनीच जेसीबीच्या हौद्यामध्ये बसून, या जेसीबीच्या हौद्यामध्ये बसून याच एक लाख उद्योजकांनी ज्यांना देवेंद्र फडणवीसांनी कर्ज दिले, प्रवीण दरेकर साडेपाच हजार कोटी रुपये तुम्ही व्याज भरता, त्याच चेल्या चपाट्याने जरांगेच्या गळ्यामध्ये माळा घालतायत. फडणवीस साहेब, खरंच तुमचा ओबीसी डीएनए असेल तर तुम्हाला ठाम भूमिका घ्यावी लागेल. नका आमची बाजू घेऊ, पण संविधानाची भाषा घ्या.